पूर्वी आपल्याकडे घुबडाला, पिंगळ्याला अशुभ म्हटलं जायचं. हा या कोतवाल पक्ष्याच्या घराशेजारी लहान लहान पक्ष्याचे बुशबर्डचे घरटे असतात. तो भक्ष्य अडकवतो आणि एक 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 तुकडा तोडून खातो, म्हणून याला खाटीक. त्याच्या घरासारखे घरटं, चांगलं सुंदर घरटं कोण बांधू शकत नाही. आणि पक्ष्यामध्ये, प्राण्यामध्ये दिसायला सुंदर नर आहेत. सुरुवात करा मोरापासून. हे जे पक्षी दिसतात तुम्हाला, या पक्ष्यांबद्दल जर तुम्हाला हे सगळे पक्षी, पक्ष्यांमध्ये सगळ्या पक्ष्यांची नावं, मराठी पक्ष्यांची नावं अगदी त्याच्या गुणधर्मानुसार ठेवली गेलेली आहे आणि सुंदर नाव आहेत. आता ह्या पिंगळा, पिंगळ्याचं बघा, तुम्हाला तर आठवत असलं तर मला माहित नाही, पहाटे पहाटे आपल्याकडे एक पिंगळा यायचा पूर्वी, ते कुडमुड वाजवत यायचा, म्हणून याचं नाव, हा रात्रीच जागणारा पक्षी आहे, निशाचर आहे, उंदरावर कंट्रोल ठेवतो. साधारणपणे याला अशुभ पण मानलं जातं. पूर्वी आपल्याकडे घुबडाला, पिंगळ्याला अशुभ म्हटलं जायचं. पण एक अशी पण आख्यायिका आहे की बाबा हे जर घुबडाला मारलं तर घुबड ते दगड घेतं आणि असं घासून घासून बारीक करतं आणि त्याप्रमाणे तो माणूस बारीक होतो. पण हे सत्य नाही, पण त्याच्या पाठीमागचा उद्देश चांगला आहे, त्याला वाचवण्याचा. माणसं सहजासहजी घाबरत नाहीत, माणसं लय निबरगट्ट आहेत, ह्यांना असं काहीतरी दाखवलं ना भीती, मग घाबरते. हा कोतवाल आहे. कोतवाल, याला कोतवाल का म्हणतात तर हा या कोतवाल पक्ष्याच्या घराशेजारी लहान लहान पक्ष्याचे बुशबर्डचे घरटे असतात. कोतवालाचं काम काय आहे? गावाचं संरक्षण करणं, म्हणून याला कोतवाल. तुमच्या फॅन्ड्रीमधली काळी चिमणी ही ब्राह्मणी मैना आहे. हा ब हे तुमचा बगळा आहे. हे जे आता हे जे चोच बघा, तुम्हाला चोचीवर ही चोच जर बघितलं ना तुम्हाला असा थापट्या म्हणून ह्याचं नाव आहे. नॉर्दर्न शावलर, मराठीत नाव थापट्या आहे. आपल्याकडं कुंभार मडकी बसवताना बडव तयार करताना थापटा असतं, असे एक दांडा असतो त्याचा, असं त्या पद्धतीची चोच आहे, म्हणून याला थापट्या म्हणतात. हे खाटीक आहे. खाटीक का नाव ठेवलं असेल? हा शिकार करतो, शिकारी पक्षी आहे. याच्यामध्ये सरडे, पाली, लहान लहान पक्ष्याची पिल्लं मारून काय करतो, हे जे बाबळीची काट, ही बाबळ आहे, याला कातडे काटे लहान आहेत, पण मोठ्या बाबळीच्या काट्याला तो भक्ष्य अडकवतो आणि एक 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 तुकडा तोडून खातो, म्हणून याला खाटीक. दुसरं एक नाव आहे गांधारी. याच्या डोळ्यावर बघा पट्टी दिसते तुम्हाला, म्हणून त्याला गांधारी. ही काय माहिती आहे?
हा कोकिळा ही फिमेल आहे, कोकिळा आहे. नर असतो तो काळा असतो. आणि जे गान गान कोकिळा जे आहे तो गाणं कोकिळा म्हणत नाही, नर म्हणतो. फुकट क्रेडिट आहे, फिमेलला फुकट क्रेडिट आहे. हा हा आणि दुसरं एक अजून तसंच आहे, सुगरण. सुगरणीचं घरट, सुगरण आपण जे चांगला स्वयंपाक करते तिला आपण सुगरण म्हणतो. आणि घरट बांधतो नर, त्याच्या घरासारखं घरटं चांगलं सुंदर घरटं कोण बांधू शकत नाही. आणि सगळीकडे क्रेडिट त्यांना आहे. आणि पक्ष्यामध्ये प्राण्यामध्ये दिसायला सुंदर नर आहेत. सुरुवात करा मोरापासून. मोराला पिसारा आहे, लांडोरला पिसारा नाही. सिंहामध्ये प्राण्यांमध्ये बघाल, सिंहाला आयाळ आहे. जेवढी हरणं आहेत त्या सगळ्याला नराला शिंग आहेत, मादीला नाहीत. पोपटामध्ये घेतलं तर पोपटाच्या गळ्याला तुम्हाला असा काळा पट्टा दिसेल नराला, फिमेलला नाही. अशा पद्धतीने वेगळे वेगळे सुंदरता हा नरामध्ये आहे, माणसात उलट आहे. हा तांबट आहे, कॉपर स्मिथ तांबट. आपल्याकडे नर्सरी म्हणजे आपल्या पूर्वी गिरण्याचे असा आवाज हा करतो. तुमच्या आता बघा वरती एखाद्या शेंड्याला दिसतंय, जोर जोरात ओरडतो. तसंच इकडे टिटवी, टिटवीच्या संदर्भातलं एक तुम्हाला सांगतो. टिटवी ओरडली की अशुभ आहे किंवा कोणतरी मरणार आहे, घरावर नको, पण असं काही नाही. ह्या ह्या पक्षी का ओरडतो, त्यांच्यातल्या त्यांच्यात संवाद चालू असतो. कुठला जर आपला एखादा समजा आपण त्याच्या घरट्याजवळ गेलो किंवा कुत्रं एखादं घरट्याजवळ गेलं तर सावधानतेचा इशारा देते ते. अगदी त्या घरट्याची चिमणी टिटवीची अंडी तिथं जवळ असतात, पण त्या कुत्र्याला एवढं भड भडकवत येते ती की लांब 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 येतं त्या अंड्यापासून. दोन्ही नर आणि मादीचं ते काम असतंय. हा चमचा आहे, चमच्यासारखं तुम्हाला त्याची चोच दिसेल. हा खंड्या, याचा क खंड्या का म्हटलंय तर याचे कलर बघ खंडात आहेत, पांढरा आहे, असं तुकड्या तुकड्यात म्हणून खंड्या म्हटलं जातं.